घराला आग लागून सुमारे 40 ते 50 हजार रुपयांचे नुकसान. सविस्तर वृत्त. पिंपळनेर येथील पोलीस स्टेशन जवळील मालुसरे सोसायटीमध्ये राहणारे पंडित डोंगर भवरे, वय 52, हे हातमजुरी करून आपला उदरनिर्वाह भागवितात. त्यांच्यासह पत्नी अक्काबाई भवरे, मुलगा सागर भवरे, मुलगी सविता भवरे, भुरीबाई भवरे, सून रंजना भवरे, नातू आयुष्य भवरे असा परिवार राहतो. ते सर्व हातमजुरी करून आपला उदरनिर्वाह भागवतात. 8 डिसेंबर रोजी सायंकाळी 4:30 वाजेच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे घरात अचानक आग लागली. सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास ते कामावरून घरी परतल्यानंतर त्यांना घरातून धूर निघताना दिसला. त्यांनी घर उघडून पाहिले असता घरातील संसारोपयोगी वस्तू जळत होत्या. त्यांनी पाणी टाकून आग विझविण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यात त्यांचे TV, आधार कार्ड, मतदान कार्ड, रेशन कार्ड, मोबाईल, घर उपयोगी साहित्यासह 5200 रुपये रोख जळून खाक झाले. या आगीत सुमारे 40 ते 50 हजार रुपयाचा नुकसान झाल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. यावेळी त्यांना संभाजी अहिरराव, विष्णू पवार, बंटी पैलवान, निलेश याईस, भूपेश बळसाने आदींनी मदत केली. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेरचा संपादक अनिल बोराडे.
त्यासले बोलू.
काल दिन.
बोला मावशी, तुम्ही बोला आता.
बोला बोला.
काय दादा, घरी पण कोणी नाही होता. एकटा माणूस पाणी टाकायला म्हणा, तो पाणी मागती दरवाजा उघडणार, डायरेक्ट मजार पाटी लिसनी होणार, लगेच पाटी थै दिली त्यांना, लगेच पहिली खिडकी पाडी, खिडकी पाडी सनी तो लगेच पाणी टाक्या, टीव्हीवर पाणी टाकायला म्हणा दादा तो. मग एकटा माणूस जास्ती कमी होई जाता म्हणा माणूस ना, मी काय करतो दादा, हात मजुरी सता मग कोणी नाही आमनं मग.
घरामध्ये काय काय नुकसान झालेलं आहे तुमच्या?
घण नुकसान होई गी दादा, कागदपत्र बी बटक गये, जे बापना रेशन कार्ड ना ते बी वय गे, काय करू ना.
मोबाईल त्या. पंडित डोंगर भवरे. ते नंतर मग मी घरमा घुसलो तर पुरा धूर ना घुसकाय या मा घरमा बाहेर निघलो, मग लगेच पाणी टाकलं म्हणून विचार कर तर बरं मग देवनी बुद्धी दिलं, कटावर बंद कर, नंतर पाणी मार. अशी जाळ चाली एकदम जोरमा.
नाही, कसं काय माहिती पडलं तुम्हाला सुरुवातीला? सुरुवातीला कसं माहिती पडलं?
ते मी बाहेर उभा होतो, मला वाटणार धूर कसा निघाला, दरवाजा बंद कमी या फळीत नाही, याच वाटत दूर दूर निघे बाहेर, मग तोच चमका पळून आता मी.
कोणी पण घरी नाही दादा, काय करायचं?
केव्हा घडलं ते?
गरीबी गोष्ट.
5 एक वाजता आले, मग मी दखत आले.
असं आहे का?
आणि ते का 4, 4:30 ना दरम्यान, मग 4:45 ना दरम्यान मग होईना ते असे.
काय नाव आपलं?
पंडित डोंगर भवरे.
आहे इथे इलाका कोणता आहे?
आपलं मालुसरे सोसायटी.
मालुसरे सोसायटी.